नमस्कार, Vanchit mission-news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळा मनवेलपाडा येथे अभिमानाने उभारण्यात येतोय. विरार राष्ट्रनिर्माते संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा मनवेलपाडा येथे अभिमानाने उभारण्यात यावा, अशी आंबेडकरी सामूहिक आणि संविधान प्रेमी जनता यांनी मागील कित्येक वर्षापासून मागणी होती. या मागणीसाठी विविध संघटनांनी महानगरपालिका यांना विनंती निवेदन दिले आहे. परंतु ही मागणी सत्यात उतरताना मात्र दिसत नव्हती. त्यामुळे आंबेडकर चळवळीतील तरुण मनोज खाडे, सुवित पवार, समीर मोहिते, सुचित गायकवाड, संजय गायकवाड, प्रफुल्ल हळदे, सारिका सकपाळ, दुर्गा कांबळे हे अस्वस्थ झाले होते. शेवटी सरकार दरबारी न्याय मिळणार नाही या भावनेने आणि राष्ट्रनिर्माते संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर असलेल्या असीम श्रद्धेमुळे त्यांनी मंगळवारी दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी मनवेलपाडा येथे अर्धाकृती पुतळा बसवण्याची शीघ्र कृती केली. या अपेक्षित घटनेमुळे परिसर आनंदी वातावरण निर्माण झाले. परंतु पुतळा अनध अन अनधिकृत पद्धतीने बसवण्यात आला आहे असे महानगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन म्हणणे होते. त्यामुळे काही काळ वातावरण तणावपूर्ण बनले होते. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने मनवेलपाडा परिसरात जमू लागले. या दरम्यान पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन यांच्याबरोबर चर्चाच्या अनेक हेर फेऱ्या झाल्या, परंतु तोडगा मात्र निघत नव्हता. शेवटी समाज बांधव माननीय दिलीप गायकवाड यांनी जिल्हा पालघर पालकमंत्री माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी तातडीने भ्रमणध्वनीवर धुनीवरी भ्रमणध्वनीवर सदर संघटनेची माहिती दिली. माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन यांच्याबरोबर वरिष्ठ पातळीवर चर्चा केली. त्यामुळे पुतळा आहे त्याच्या स्थितीत पुढील दोन दिवस ठेवण्याचा निर्णय घेतला गेला. राष्ट्रनिर्मातेचे संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याबाबत निवेदन घेऊन संविधान बंगल्यावर शिष्टमंडळ पोहोचले. त्यांनी केंद्रीय राज्यमंत्री, सामाजिक न्यायमंत्री मंत्रालय माननीय श्री रामदास आठवले साहेब यांना झालेल्या घटनाक्रम सांगितला गेला. माननीय रामदास आठवले साहेब क्षणाची व विलंब न लावता संविधान सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्याबरोबर संवाद साधून पुतळ्याबाबत अनुकूल माहिती घेण्यास सांगितले आणि तरुणावर कोणतेही गुन्हे दाखल करू नका अशी भूमिका घेतली. त्यानुसार शुक्रवारी दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय पार पालघर या ठिकाणी भेटण्यासाठी भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीचे पदाधिकारी पोहोचले. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी त्यांचे म्हणणे ऐकून घेऊन पुढील निर्णय घेणे घे येईपर्यंत राष्ट्रनिर्माता संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे त्या त्याच स्थितीत ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा मनवेलपाडा येथून हटविला जाणार नाही. या पुतळ्याच्या संरक्षणाची जबाबदारी संघाच्या परिस्थितीत सर्व समाज बांधवांनी घेतली आहे. दररोज चोवीस तास समाज बांधव छातीचा घोट पुतळ्याभोवती जनता पहारा देत आहेत. यामध्ये सर्व समाज बांधव आणि मान्यवर मंडळींचा सिंहाचा वाटा आहे. त्याच संघ शक्तीच्या जोरावर हे शक्य झाले आहे.